नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता या कर्मचाऱ्यांना मिळणार तीस हजाराचा अतिरिक्त भत्ता. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि सरकारी कर्मचाऱ्यांना आता त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ताही दिला जात असून आता यामध्ये आणखी दोन ते तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. याचा निर्णय आता पुढील आठवड्यात होईल आणि ही वाढ कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू असणार आहे. मात्र दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक भत्ता लागू करण्यात आलेला आहे. एकवीस मार्च रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सेवेत असताना वैद्यकीय उपचारावर होणारा खर्च भागविण्यासाठी आता प्रतिवर्षी वैद्यकीय भत्ता मंजूर करण्यात आलेला आहे. या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आता तीस हजार रुपये इतका वैद्यकीय भत्ता मंजूर करण्यात आलेला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून अटी आणि शर्तीच्या अधीन राहून या संबंधित कर्मचाऱ्यांना दरवर्षी तीस हजार रुपये इतका वैद्यकीय भत्ता दिला जाणार आहे. दरम्यान हा वैद्यकीय भत्ता अदा करण्यास जारी झालेल्या शासन निर्णयाच्या माध्यमातून शासन मंजुरी देण्यात आलेली आहे.